नमस्कार. आज तीस जून संध्याकाळचे चार वाजायला आलेले आहेत आणि आता आपण राधानगरी हत्तीमहाल ते राधानगरी गाव या रस्त्यावरती आहोत. आज सकाळपासून पुन्हा एकदा पाऊस चांगला जोमाने पडत आहे. गेले दोन तीन दिवस खूपच पाऊस कमी होता. काल तर दिवसभरामध्ये अठ्ठावीस मिलीमीटर फक्त पाऊस झाला होता आणि त्यामुळे आपण गेले दोन तीन दिवस काही अपडेट्स, म्हणजे इतक्या काही ब पावसाचं प्रमाण जास्त नव्हतं किंवा इकडे खूप कमी पाऊस होता, त्यामुळे अपडेट्स देऊ शकलो नव्हतो. पण आज पुन्हा दिवसभरात पाऊस चांगलाच जोर धरलेला आहे. आपल्याकडे आज दिवसभरातली अधिकृत कुठलीही माहिती नाही आहे, पण ज्यावेळी आपल्याकडे माहिती येईल त्यावेळी आपण नक्की सांगू की आज दिवसभरात किती पाऊस झाला आहे. राधानगरीमध्ये पुन्हा पावसाने चांगला सक्रिय झाल्यामुळे गेले एक महिनाभर, म्हणजे काल स आज सकाळी सहापर्यंत पंधराशे एक मिलीमीटर पाऊस राधानगरीमध्ये झालेला आहे आतापर्यंत. आजचा पाऊस किती होते बघूया, म्हणजे उद्या आपल्याला समजेल की जूनमध्ये सरासरी किती पाऊस झाला आणि सरासरीपेक्षा तो यावर्षी जास्तच आहे. आपल्याला ते उद्या परफेक्ट समजेल सकाळी की नक्की किती पाऊस झाला आता जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये चांगला मान्सूननं आपला परफॉर्मन्स दाखवलेला आहे. आता बघूया, जुलै आणि ऑगस्ट हे खरे महिने असतात ज्या काळामध्ये जास्त पाऊस पडतो आपल्या भागामध्ये, महापुराची जास्त शक्यता असते ते जुलै पंधरवड्यानंतर ऑगस्ट पंधरापर्यंत. तर या दरम्यान आपण प्रत्येक दिवसेंदिवस आपल्याला अपडेट्स देतच राहू. आपल्याला काहीही राधानगरी परिसरातील पाऊस, काही डॅमचे अपडेट्स हवे असतील तर तुम्ही आपल्या पेजला कनेक्ट राहा. आपण यूट्यूबवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत आणि फेसबुकवर सुद्धा आहोत. आपल्या पेजचं नाव आहे Radhanagari wildlife sanctuary bison nature club. धन्यवाद.